मोदींचा करिश्मा पुन्हा एकदा चालला. स्वाभाविकपणे शिवसेनेची काय प्रतिक्रिया असेल याची उत्सुकता सगळ्यांना होती. प्रतिक्रिया आली. राम का वनवास अब खत्म हुआ है, हम अभी राम मंदिर की अपेक्षा करते हैं, असं म्हणत संजय राऊतांनी भाजपला चिमटा काढला. तर मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांच्या खास शैलीत संजय राऊतांना तसंच उत्तर दिलं.
आम्ही सुद्धा हिंदुस्थानच्या पंतप्रधानांचं अभिनंदन करतो की त्यांनी जी मेहनत घेतली उत्तर प्रदेशमध्ये विजयासाठी, स्वतः तिथे ठाण मांडून बसले आणि त्यांची मेहनत ही फळाला आलेली आहे आणि खूप मोठा विजय उत्तर प्रदेशमध्ये अनेक वर्षांनी हिंदुत्ववादी पक्षाला मिळाला आहे. या निमित्तानं उत्तर प्रदेशमध्ये रामाचा वनवास संपेल अशी अपेक्षा आम्ही करतो.
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी संजय राऊतांच्या टीकेला काय उत्तर दिले जाणून घेऊया.
संजय राऊत आता म्हणाले की आता युपीत सत्ता आली, आता भाजपा खोचकपणे म्हणाले की आता भाजपने राम मंदिर बांधले म्हणून.
पहिली गोष्ट तर अशी आहे की संजय राऊतजींना कदाचित हे माहिती नसेल, राम मंदिर 1992 सालीच बनलं आहे. ते भव्य राम मंदिर बनवण्याचा मुद्दा आता शिल्लक राहिलेला आहे आणि त्या संदर्भात भारतीय जनता पक्षाने आपल्या अजेंड्यामध्ये आणि आमच्या राष्ट्रीय नेत्यांनी आपल्या वक्तव्यामध्ये भारतीय जनता पक्षाची भूमिका स्पष्टपणे ठेवलेली आहे.